नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील कल्याणी नगरमधील अपघात प्रकरणामध्ये अल्पवयीन मुलाला पाच जूनपर्यंत बालसुधारगृहामध्ये रवानगी करण्यात आली. परंतु या प्रकरणावरून सध्या राज्यातील राजकारणही चांगलंच ढवळून निघालंय. दरम्यान या घटनेतील अल्पवयीन मुलाला पंधरा तासाच्या आत जामीन मिळाल्यानंतर राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आणि नागरिकांकडून मोठा रोष व्यक्त करण्यात आला. दरम्यान या घटनेची गांभीर्याने दखल घेत राज्याचे गृहमंत्री devendrafadnavis यांनी पुणे पोलीस आयुक्तांची तात्काळ भेट घेतली. तसेच या प्रकरणामध्ये सदर मुलावर सज्ञान म्हणून खटला चालवण्यासंदर्भातील याचिका पोलिसांनी दाखल केली असून हीच सरकारची भूमिका असेल असंही devendrafadnavis यांनी स्पष्ट केलं. तसेच फडणवीस यांनी पोलिसांनी योग्य ती कारवाई केल्याचं सांगताना पोलिसांची पाठराखणही केली आहे. पोलीस स्टेशनमधील सीसीटीव्ही फुटेजेस पाहून कोणीही कोणत्याही प्रकारे या अल्पवयीन मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला असेल किंवा विशेष वागणूक दिली असेल तर त्याच्या विरोधात कारवाईचे आदेश दिले आहेत असंही गृहमंत्री devendrafadnavis म्हणाले. परंतु आता पुण्यातील कल्याणीनगर अपघात प्रकरणी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakashambedkar यांनी यक्षच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया दिली. पुणे पोलिसांवर आरोप करत सहा गंभीर प्रश्नही त्यांनी उपस्थित केलेत. प्रकाश आंबेडकरांनी आपल्या एक्स अकाउंटवरून पोस्ट केली. या पोस्टमध्ये त्यांनी पोलिसांकडून अपघातानंतर मरण पावलेल्या अनिस अवधिया आणि अश्विनी कोष्टांचं नातं काय याबद्दल अधिक प्रश्न विचारले गेले असा दावा प्रकाश आंबेडकरांनी केलाय. येरवडा पोलीस स्टेशनमधील अधिकाऱ्यांनी अनिस अवधिया आणि अश्विनी कोष्टाचं नातं काय या संदर्भातील प्रश्न विचारण्यातच अधिक वेळ घालवला. I T क्षेत्रात काम करणाऱ्या दोघांना मद्यधुंद अवस्थेत कार चालवणाऱ्या अल्पवयीन मुलानं उडवलं. दुसरीकडे या आरोपी मुलाला कथित स्वरूपात पिझ्झा आणि बर्गर देण्यात आलं असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय. पाहुयात प्रकाश आंबेडकरांनी उपस्थित केलेले सहा प्रश्न ग्राफिक्सच्या माध्यमातून. प्रकाश आंबेडकरांनी या प्रकरणासंदर्भात उपस्थित केलेले प्रश्न. अल्पवयीन मुलाला क्लबमध्ये मद्य कसं काय देण्यात आलं? शोरूममध्ये नोंदणीकृत क्रमांकाशिवाय ही कार कशी काय दिली? ही कार वाहतूक पोलिसांच्या नजरेतून कशी काय सुटली? या मुलाला आधी जामीन कसा मंजूर झाला? त्याला अल्पवयीन म्हणून कोठडी का सुनावण्यात आली नाही? आठ तासानंतर अल्कोहोल चाचणी का करण्यात आली? उपमुख्यमंत्री या प्रकरणात मरण पावलेल्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पुण्यात आले की बिल्डरच्या मुलाला सोडवण्यासाठी आले? सर्व स्तरातून आक्षेप घेण्यात आल्यानंतर यंत्रणा कामाला लागल्या. या प्रकरणामध्ये जी काही कामगिरी केली जात आहे त्यासाठी केवळ पुण्यातील नागरिकांचे आभार मानले पाहिजेत. अंजू आणि मी पालक आहोत. आपल्या पाल्याला गमावण्यासारखं दुःख नाही. या दुर्घटनेत बळी पडलेल्या मुलांच्या पालकासाठी आमचं हृदय तीळ तीळ तुटत आहे असंही prakashambedkar म्हणाले.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन.
पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.